चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरी येथे असलेल्या जिल्हा परिषद शाळेला शाळा सुरू होताच विद्यार्थ्यांनी टाळे ठोकले. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या जिल्हा परिषद शाळेला विद्यार्थ्यांनी शाळा सुरू होताच कुलूप ठोकलं. गेल्या 5 वर्षांपासून अनेक विषय शिकवायला पुरेसे शिक्षक नसल्याच्या कारणावरून विद्यार्थी संतापले.
कशी कशी होत कशी कशी होत.
इथे इयत्ता 8वी ते 12वी पर्यंतचे वर्ग चालतात. सत्र सुरू झालं तेव्हापासून विद्यार्थी शिक्षकांची मागणी करीत आहेत.
हमारे यहाँ पर केमिस्ट्री, बायो और मराठी, इंग्लिश के टीचर्स अवेलेबल नहीं है और हम कोई भी इतने अमीर नहीं कि अफोर्ड कर पाए कि कॉलेज ट्यूशन ले। और यहाँ पर सभी लोग इतने गरीब के हैं और खेती करने वालों के बच्चे आते हैं यहाँ पर, मजदूरी करने वाले के बच्चे आते हैं और कोई भी ईओ कोई भी आकर हमसे मिल भी नहीं पाता है। और हमारे टीचर्स ऐसे नहीं बोलेंगे कि हमारे टीचर्स कुछ काम नहीं करते, वो बहुत अच्छे से काम करते हैं, बट उनको भी कुछ सपोर्ट मिलना चाहिए कि वो और बेहतर काम कर पाए।
आमदार साहेब, नगराध्यक्ष अरुण धोटे वगैरे आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का तुमचे 2-3 दिवसात नाही का शिक्षक भरती केला जाईल, पण अजूनपर्यंत 22 दिवस झाले, पण अजून काही झालं नाही त्यांच्या हाताने. आम्ही नाही का ते निवेदन दिलं आहे काल, त्याच्यामुळे काल जे लेटर वगैरे आलं, पण अजून आमच्या इथं शाळेत नाही का शिक्षक भरती नाही झाली आहे.
टीचर येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे आणि दरवर्षी विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागत आहे. या सत्रामध्ये सुद्धा अजूनही म्हणजे शिक्षकांची भरती झालेली नाही आणि त्यामुळे विद्यार्थी आंदोलनाच्या उंबरठ्यावर आहे. तर हा या विद्यालयाचा हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न किती दिवस चालणार याची मला या शाळेचा एक मुख्याध्यापक म्हणून शंका वाटते. प्रशासनाने याकडे विशेष लक्ष घालून त्वरित या विद्यालयातील शिक्षकांची भरती करावी की जेणेकरून विद्यार्थ्यांचा जो शिक्षणाचा प्रश्न आहे तो प्रश्न सुटू शकेल असं मला वाटते.